ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आज आपण आगमन काळामध्ये प्रवेश केलेले आहोत. आगमन काळ म्हणजेच मंगल वार्ता काळ. मंगल वार्ता म्हणजे काय? मंगल वार्ता म्हणजे शुभ वार्ता. मंगल म्हणजे शुभ, शुभ वार्ता, वार्ता म्हणजे संदेश, शुभ वार्ता. आपल्याकडं आपण हे वाचताना काय म्हणतो? हे शुभ वर्तमान. पवित्र बायबल वाचताना शुभ वर्तमान किंवा मंगल वर्तमान. तर मंगल याचा अर्थ शुभ, आणि शुभ आणि मंगल, मंगल किंवा आगमन हे दोघांचा अर्थ एकच आहे. मंगल वार्ता. मंगल वार्ताचा अर्थ मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या आगमन काळामध्ये 4 आठवडे आहेत आगमन काळामध्ये, आणि या आगमन काळाच्या शेवटी आम्ही ख्रिसमस साजरा करणार. त्याच्यापूर्वी ख्रिसमस म्हणजे येशूचा जन्म, आणि त्याच्यापूर्वी आम्ही तयारी करतो. म्हणजे ह्या 4 आठवड्यामध्ये आमची तयारी केली जाते. तर कशी तयारी? तर ह्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्हाला काय सांगत आहे? योहानाच्या बाप्तिस्म्याचा संदेश, योहान बाप्तिस्म्याच्या जन्माचा संदेश, योहान बाप्तिस्मा. तर योहान बाप्तिस्ता हे कोणाच्या पोटी जन्मला? एलिसिबा आणि जकरिया. आणि जकरियाला मंदिरामध्ये त्याचं धूप जाळण्याचं काम करत असताना देवदूताने दर्शन देऊन सांगितलं की तुझी प्रार्थना ऐकण्यात आली आहे आणि तुझी पत्नी एलिसेबा गर्भवती राहील आणि तुला मुलगा होईल. अशा प्रकारे त्यांनी दूताने संदेश दिला. ही आहे मंगल वार्ता, शुभ वार्ता, शुभ संदेश, शुभ संदेश दिला दूताने. आणि पुढच्या आठवड्यामध्ये काय होणार आहे माहित आहे? पुढच्या आठवड्यामध्ये देवदूताने मरियेला संदेश दिला. गाब्रिएल देवदूत मरियेकडे येऊन संदेश देत आहे. काय म्हणत आहे? नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र आत्मा तुझ्यावर वर्षाव करील आणि तू पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भवती होशील आणि तुला एक पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू ठेव. देव परमेश्वर त्याला आपला दाऊद याचं सिंहासन त्याला प्रदान करील आणि तो सर्वावर राज्य करील. म्हणजे तो येशू आमचा मुक्तिदाता. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये काय आहे माहित आहे? तिसऱ्या आठवड्यामध्ये आज जो बाप्तिस्ता योहानाच्या जन्माचा संदेश दिला तो तिसऱ्या आठवड्यामध्ये पूर्ण होते. म्हणजे योहानाचा जन्म झालेला आम्हाला ऐकायला मिळते. योहानाचा जन्म झाला आणि मग त्याच्यामध्ये त्याचं नाव ठेवण्याचं कार्यक्रम होते आणि त्याचं नाव काय ठेवायचं म्हणून सांगतात आणि जकरियाला विचारतात. तोपर्यंत जकरिया मुका असतो आणि त्याच्यानंतर त्याला पाटी देऊन लिहून देण्यासाठी सांगतात. तो काय लिहितो? याचं नाव योहान आहे असं. सर्वांना नवल वाटलं, आमच्या कुळामध्ये हा कोणी नाही, म्हणजे पहिल्याची प्रथा होती तशी. तर अशा प्रकारे आणि जेव्हा त्याने लिहिलं तेव्हापासून त्याचं तोंड उघडलं आणि तो बोलू लागला. हा तिसरा आठवडा. आणि चौथा आठवडा येशूचा जन्म. गव्हाणीमध्ये गाईच्या गोट्यामध्ये बाळ येशू जन्मला. आणि ह्या बाळ येशू जन्मण्याची ही तयारी, आगमन काळ किंवा मंगलवार्ता काळ म्हणजे हे येशूच्या जन्माची तयारी आपण महिनाभर करता. डिसेंबरचा महिना सण नाताळाचा आला. डिसेंबरचा महिना हे आपल्याला चाहूल आल्या बरोबर, सकाळ उठल्या बरोबर, अरे आज डिसेंबरचा महिना आला, सण नाताळाचा आला. अरे वा, किती सुंदर. वर्षानुवर्षापासून, लहानपणापासून हे गाणं म्हणत आणि लहान वर्षापासून आठवण करत आम्ही ख्रिसमस साजरा करत आलो. एक खरोखर आनंदाची गोष्ट नाही का? खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून आमच्यासाठी ही एक वेळ आम्हाला मिळालेली आहे आणि ह्या आगमन काळामध्ये आम्ही प्रवेश केला. तर याच्यामध्ये आम्हाला परमेश्वर काय सांगत आहे? तयारी करा. पित्या परमेश्वरानं सुद्धा तयारी केली. योहानाला पाठवलं, योहानाचा जन्म केला आणि येशू देवदूताला संदेश, देवदूताला पाठवून, मरियेकडे पाठवून संदेश दिला, तू गर्भवती राहशील. अशा प्रकारे म्हणजे ही मोठी तयारी, एक मोठी तयारी देवबापाने केली. आणि ह्या कशासाठी? या जगाला पापमुक्त करण्यासाठी. मग आम्ही सुद्धा आमची स्वतःची तयारी करायची. कशासाठी? आम्ही सुद्धा पापमुक्त होण्यासाठी, पवित्रता ग्रहण करण्यासाठी, पवित्रतेमध्ये जीवन जगण्यासाठी. तर हे कशा प्रकारे आपण तयार केलं पाहिजे? याच्यामध्ये तीन गोष्टी आपण पाहतो. काय पाहतो? जागृत राहा. जागृत, जागृत म्हणजे काय? मी परवा पाकिस्तानचं बॉर्डर पाहून आलो. पाकिस्तानच्या जम्मू काश्मीरमध्ये गेलो, पाकिस्तानचं बॉर्डर तिथं कसं आहे, एकदम सैनिक कसे आहेत, जागृत, बिलकुल सुई पडली तरी त्यांना माहीत होईल अशा प्रकारे जागृत. कशासाठी? की शत्रू, आमचा दुश्मन प्रवेश करू नये. थोडस तरी त्याची हयगय झाली, थोडस तरी लक्ष इकडे तिकडे गेलं तर शत्रू काय करू शकते? एंट्री करू शकते. आणि मग काय करते? बॉम्ब अँड हे करून मग पूर्ण उद्ध्वस्त करून टाकते.
त्याचप्रमाणे आम्ही काय करावं? एकदम जागृत राहावं. कशासाठी? शैतान आमच्यामध्ये शिरू नये, वाईट आमच्यामध्ये शिरू नये, वाईट कल्पना आमच्यामध्ये येऊ नये, दुष्ट भावना आमच्यामध्ये येऊ नये, आम्ही अपवित्र बनू नये. यासाठी आपण काय केलं पाहिजे? जागृत राहिलं पाहिजे. जागृत. कुठून कुठून शत्रू आमच्याकडे येत आहे, कुठून आमच्यामध्ये पाप शिरत आहे, याच्याकडे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक कार्यामध्ये प्रत्येक वेळेस आपण आठवण करत राहू. आणि त्याला म्हणतात जागृत. हा काळ कसा आहे आमच्यासाठी? जागृत राहण्याचा काळ. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये काय आहे? वाट पाहत राहणे. वाट पाहत, कशाची वाट पाहत? कशाची वाट पाहत? येशू येण्याची वाट. वाट पाहणे. वाट पाहण्यामध्ये फरक आहे. आम्ही वाट पाहतो, लेकरू आईची वाट पाहते, वासरू गाईची वाट पाहते, एक स्वामी नौकराची वाट पाहते. याच्यामध्ये फरक आहे, वेगवेगळा फरक आहे ना. वाट पाहणे, फादर लोकांची वाट पाहते है ना. आता पूजाची वेळ झालेली आहे, वाट पाहते नाही का, वेळ झालेली आहे. अशा प्रकारे आपण प्रत्येक जण आपल्या जीवनामध्ये कोणाची वाट पाहावं? येशूची वाट पाहावं. येशू येत आहे. कोणाची वाट पाहावं? तो प्रकाश जो आमच्या जीवनामध्ये येणार आहे. येशू कोण आहे? प्रकाश. संत पौल का म्हणतो? संत पौल म्हणतो आमच्या जीवनामध्ये अंधार पटकन येते, पटकन थोडस काही इकडे तिकडे लक्ष गेलं तर अंधार शिरून जाते. बोलण्याद्वारे, कामाद्वारे, विचाराद्वारे अंधार, अंधारमय. अंधार म्हणलं तर पापमय. परंतु प्रकाश, प्रकाशाची वाट पाहत राहा लागते. सकाळ होईल कधी, सूर्य निघेल कधी, कोंबडा आरवला, आता 3 वाजले, नंतर 4 वाजले, थोडी कुजबूज सुरू झाली, थोडासा आवाज येऊ लागला. आम्हाला आशा आहे आता लवकरच दिवस निघणार आणि काय होईल? सूर्य उगवेल, सूर्य उगवेल आणि काय करेल? सर्व भूमीला प्रकाशमय करून टाकेल. येशू येणार आहे, येशू येणार आहे आणि तो येणार आहे 25 तारखेला, ख्रिसमसच्या दिवशी. ख्रिसमसच्या दिवशी तो येणार आहे आणि आमच्या जीवनामध्ये तो प्रवेश करणार आहे आणि आमचं जीवन काय करील? तो प्रकाशमय करील. आणि आमचं जीवन येशूच्या जन्मा सकट काय झालं पाहिजे? प्रकाशमय झालंच पाहिजे. 25 तारीख, डिसेंबरची 25 तारीख, पुष्कळ लोक का म्हणतात, खरोखर येशू 25 तारखेला जन्मला का? खरोखर येशूचा जन्म आपण साजरा करावा का? ख्रिसमस साजरा करणं काही बायबलमध्ये लिहून आहे का? अशा प्रकारे लोक म्हणतात, नाही का? अरे बाबा, लिहून राहो नको राहो, येशू जन्मला याच्यावर विश्वास ठेवता का तुम्ही? मग जन्मला तर कोणत्या तरी दिवशी जन्मला असेल ना, मग कोणताही दिवस असो, वर्षातून कोणता तरी एक दिवस मानलाच पाहिजे आम्हाला. आणि ह्या ख्रिसमसद्वारे, आगमनाद्वारे, येशूच्या आगमनाद्वारे आम्ही किती लोकांना येशूचं प्रेम देतो. आनंदाने आम्ही येशूचे गाणे म्हणत आम्ही जातो आणि एक दुसऱ्याला प्रेम वाटतो, बक्षीस देतो आणि पुष्कळ लोक जमा होतात. पुष्कळ लोकांना सुवार्ता सांगण्याची संधी भेटते, पुष्कळ लोकांना येशूची माहिती होते ख्रिसमसमुळे. आम्ही इथं जर गाईचा गोठा गौशाला बनवून ठेवलं तर येणारे जाणारे त्यांना नाही सांगलं तर ते म्हणतात, अरे हे का होय, हे का होय? असं एखाद्याने म्हटल्याबरोबर दुसरा म्हणते, अरे येशूचा जन्म झाला. तेच म्हणतात एक दुसऱ्याला. माहित होते, एक माहिती होते, एक चिन्ह आहे येशू जन्मला म्हणून हे दाखवण्याचा, सांगण्याचा, लोकांना एक संदेश देण्याची एक संधी आहे, लोकांपर्यंत पोहोचण्याची एक संधी आहे, येशूच्या नावाची सुवार्ता पोहोचवण्याची संधी आहे. मग का म्हणून आपण ख्रिसमस साजरा करू नये? एक आनंदाची गोष्ट आहे. एक आज सर्वसाधारण माणसं आपला वाढदिवस कसाही असो ना, आता आजकाल पोरं वाढदिवस, माझा वाढदिवस, नवीन कपडे घ्यायचं, चॉकलेट वाटायचं आणि सर्व घरोघरी सांगायचं, मित्राला बोलवायचं, घे चिवडा. सर्वसाधारण पोराचा आम्ही लाडानं प्रेमानं वाढदिवस साजरा करतो. केलंच पाहिजे, आमचा पोरगा होय, आमचा पोरगा होय, आम्ही केलंच पाहिजे. आमच्या पोराला आपण एवढं प्रेम करतो तर ज्यांनी आम्हाला निर्माण केलं, जो आम्हाला आमच्या तारणारा तो आमच्यामध्ये येत आहे, तर मग त्याचा उल्हास आपण किती केला पाहिजे? खरोखर जेवढं आपल्याला जमते तेवढं, एक दिवस नाही, महिनाभर, महिनाभर त्याच्या जन्माची तयारी करून काय करायचं? आनंद, प्रकाशाची वाट पाहत राहायचं. येणार माझा प्रभू, येणार, तारणारा येणार, माझ्या हृदयामध्ये येणार, माझ्या घरी येणार, माझ्या जीवनामध्ये येणार, मला प्रकाशमय करणार, याची आपण वाट पाहत राहतो. वाट पाहायची वेळ, वाट पाहायची वेळ. आणि तिसरी महत्वाची गोष्ट आहे, तिसरी महत्वाची गोष्ट आहे, आपण प्रार्थना करत राहायचं. देवा ये, येशू ये, मी तुझी वाट पाहत आहो, मी तुझे स्वागत करतो येशू, माझ्या जीवनामध्ये, माझ्या हृदयामध्ये मी तुझे स्वागत करतो येशू. येशू तू ये, माझ्या हृदयात ये, माझ्या जीवनात ये, माझ्या कुटुंबात ये, माझ्या लेकरामध्ये ये, माझ्या कामामध्ये ये, येशू ये, असं बोलवत राहायचं ह्या आगमन काळामध्ये. रोज सकाळी उठून काय करायचं? काय करायचं? येशू ये, येशू तुझा जन्म माझ्या हृदयात होऊ दे. तुझा जन्म जर माझ्या हृदयामध्ये जर झाला तर माझ्यातला जो विकार आहे तो निघून जाईल, माझी जे दुष्ट भावना आहे ते निघून जाईल, माझे जे वाईट कर्म आहे ते निघून जाईल, माझी वाईट सवय आहे ते निघून जाईल. आमची वाईट सवय निघली पाहिजे, निघली पाहिजे. त्याच्यासाठीच आम्ही ख्रिसमस साजरा करतो. आणि ह्या ख्रिसमस मध्ये आम्ही निश्चय केला पाहिजे की खरोखर जे माझ्यामध्ये कमी आहे, जे माझ्यानं होत नाही, जे माझ्यानं जमत नाही, ते प्रभू मला करून देणार, प्रभू मला करून देणार. विश्वास ठेवूया आणि विश्वासाने काय करत राहायचं? प्रार्थना करत राहायचं. सर्वात प्रथम काय करायचं? जागृत राहायचं, जागृत राहायचं. दुसरी गोष्ट काय सांगितलं मी? पहिला जागृत राहणे, दुसरा वाट पाहत राहणे, तिसरा प्रार्थना करत राहणे. जागृत राहणे, वाट पाहत राहणे, प्रार्थना करत राहणे. देवा ये, मला आनंदित कर, मला आशीर्वादित कर, मला शुद्ध कर, मला पवित्र कर, माझ्या कुटुंबामध्ये एक नवीन जीवन भरून दे, आशीर्वाद कर, आशीर्वाद दे. अशासारखं आपण प्रार्थना करण्याची वेळ आहे. देवाला धन्यवाद देऊया. देवाने आम्हाला या आगमन काळामध्ये येण्यासाठी आम्हाला संधी दिली है ना. पुष्कळ लोकांना नाही संधी मिळाली. परवा परवा एक माणूस मरून गेला. परवा ह्या चिंतल धाब्याचा आमच्या ख्रिस्ती लोकातला माणूस मरून गेला. त्याचं सौभाग्य नव्हतं ह्या ख्रिसमसला पाहायचं, नाही का. आम्हाला आज देवाने संधी दिली, एवढी मोठी संधी की आम्हाला ख्रिसमसच्या आगमन काळामध्ये आम्हाला प्रवेश करण्यासाठी संधी मिळत आहे. देवाचे काय करावं आपण? काय करावं? आभार मानावं, धन्यवाद करावं देवाला, धन्यवाद, देवाची स्तुती, महिमा, आराधना आणि देवाला धन्यवाद देऊन आपण एक चांगला ख्रिसमस साजरा करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. Hallelujah, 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 hallelujah.